पंतप्रधान नरेंद्र मोदी पाच एप्रिल रोजी श्रीलंकेला भेट देणार आहेत. श्रीलंकेचे अध्यक्ष अनुरा कुमार दिसानायके यांनी ही माहिती दिलेली आहे. दिसानायके यांनी संसदेमध्ये निवेदन देत मोदींच्या भेटीची तारीख जाहीर केली. नाशिकमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दाखल झालेले आहेत. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री आढावा बैठक घेतील. तसंच कुंभमेळा बैठकीसह उद्योजकांसोबतही फडणवीस बैठक घेणार आहेत. कडक उन्हामुळे मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणांमधील पाणीसाठा झपाट्यानं आटला आटत चाललाय. आणखी अडीच महिने उन्हाळ्याचे बाकी आहेत, त्यामुळे संभाव्य पाणी संकट लक्षात घेता खबरदारीचा उपाय म्हणून भातसा आणि अप्पर वैतरणा धरणांमधील राखीव पाणीसाठा घेण्याची परवानगी मुंबई महापालिकेनं राज्य सरकारकडे मागितली आहे. मुंबई विद्यापीठाच्या अर्थसंकल्पात तेरा टक्क्यांची वाढ झाली आहे. विद्यापीठाचा पंचवीस सव्वीस या वर्षाचा नऊशे अडुसष्ट कोटी अठरा लाख रुपयांचा अर्थसंकल्प सिनेट बैठकीमध्ये मंजूर करण्यात आलाय. तर यंदा विद्यापीठानं एक हजार एकशे सत्तेचाळीस कोटी त्रेसष्ट लाख रुपयांचा तुटीचा अर्थसंकल्प मांडलाय. पश्चिम रेल्वेकडून उन्हाळी विशेष गाड्यांच्या नऊशे तीस फेऱ्या चालवल्या जाणार आहेत. उन्हाळी सुट्टीनिमित्त होणारी प्रवाशांची अतिरिक्त गर्दी लक्षात घेता रेल्वे प्रशासनानं हा निर्णय घेतलाय आणि त्यानुसार उत्तर प्रदेश, उत्तराखंड, दिल्ली आणि राजस्थानसाठी बत्तीस गाड्यांच्या तीनशे शहात्तर फेऱ्या चालवल्या जाणार आहेत. मुंबईमध्ये पन्नास हजारांपेक्षा अधिक क्षयरोगाचे रुग्ण सापडलेले आहेत. मुंबई महापालिकेच्या आरोग्य विभागानं ही माहिती दिली. दोन हजार चोवीस मध्ये एकूण साठ हजार सहाशे तेहतीस रुग्ण आढळून आले. त्यापैकी त्रेपन्न हजार सहाशे अडतीस रुग्ण हे मुंबईमध्ये वास्तव्यास होते. रक्षा खडसे यांच्या मुलीच्या छेड प्रकरणी एकनाथ खडसेंनी प्रतिक्रिया दिली आहे. तीन आठवडे झाले तरी आरोपी पोलिसांना मिळत नाहीये आणि त्यावरूनच त्यांनी ही टीका केलेली आहे. आम्हाला न्याय मिळत नाही तर सर्वसामान्यांना काय न्याय मिळेल अशी खंत त्यांनी व्यक्त केली आहे. भिवंडीतील मराडेपाडामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात शिवप्रेमींची मोठी गर्दी होतीये. या मंदिराचा लोकार्पण सोहळा नुकताच संपन्न झालाय आणि त्यानंतर शिवरायांच्या दर्शनासाठी आणि हे मंदिर पाहण्यासाठी अनेकांची मोठी गर्दी होताना पाहायला मिळतेय. उल्हासनगरातील एका शाळेत पोलिसांनी विद्यार्थिनींना गुड टच बॅड टचचे धडे दिलेले आहेत. यावेळी पोलिसांचं ऐकून एका विद्यार्थिनीने तिचे वडील तिच्यासोबत दुष्कर्म करत असल्याचं तिनं म्हटलंय. या प्रकरणी विद्यार्थिनीच्या नराधम बापावर पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सांगलीतील वाळवामध्ये क्रांतीवीर नागनाथ नायकवडी यांचा स्मृतिदिन साजरा केला गेला. तसंच आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या उपस्थितीमध्ये अभिवादन सभा देखील पार पडली. यावेळी मान्यवरांनी क्रांतीवीर नागनाथ नायकवडी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. साताऱ्यात जिवंत काडतूस जप्त करून एका संशयित आरोपीला अटक झालेली आहे. त्याच्याकडून एकूण सत्याऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. मोरे कॉलनी परिसरात संशयित फिरत असल्याची गुप्त माहिती मिळाल्यानंतर शहापुरी पोलिसांनी तात्काळ कारवाई केली आहे.
छत्तीसगडचे हिंदी लेखक विनोद कुमार शुक्ला यांना एकोणसाठाव्या वर्षी एकोणसाठावा ज्ञानपीठ पुरस्कार जाहीर झालाय. विनोद कुमार शुक्ला यांना दोन हजार चोवीस साठी हा पुरस्कार देणार असल्याची घोषणा ज्ञानपीठ समितीनं केलेली आहे. हिंदी साहित्यातील योगदान, सर्जनशीलता आणि अद्वितीय लेखन शैलीसाठी विनोद कुमार शुक्ला यांची निवड करण्यात आली आहे. प्रशांत कोरटकर याचा पासपोर्ट कोल्हापूर पोलिसांनी ताब्यात घेतलाय. प्रशांत कोरटकरच्या पत्नीनं पासपोर्ट कोल्हापूर पोलिसांकडे जमा केलाय. त्यामुळे आता कोरटकर देशाबाहेर गेला नसल्याची माहिती समोर आली आहे. शिवरायांवर बोलणाऱ्याला माफी नाही असा इशारा भाजप खासदार नारायण राणे यांनी दिलेला आहे. प्रशांत कोरटकर कितीही पळाला तरी त्याच्यावर कारवाई होणारच असं नारायण राणे यांनी मुंबईमध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये म्हटलंय. नागपूरमधील संचारबंदीत शिथिलता करण्यात आलेली आहे. पाचपावली शांतीनगर लकडगंजमधील संचारबंदी पूर्णतः उठवण्यात आली आहे. कोतवाली तहसील आणि गणेशपेठ पोलीस स्टेशन अंतर्गत संध्याकाळी सात ते रात्री दहा पर्यंत शिथिलता देण्यात आली आहे. तर यशोधरा नगरमधील संचारबंदी पुढील आदेशापर्यंत कायम राहणार आहे. औरंगजेबाची कबर हटवण्याबाबत पोस्ट करून दोन समाजात तेढ निर्माण करणाऱ्या व्यक्तीविरोधात बीडमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. बीडमध्ये पेठ बीड पोलीस ठाण्यामध्ये या व्यक्तीविरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. सोशल माध्यमावर अशा स्वरूपाच्या पोस्ट करणाऱ्या व्यक्तीविरोधात कारवाई केली जाईल असा इशारा बीड पोलिसांनी दिलेला आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जरांगे पुन्हा एकदा आक्रमक झालेत. आरक्षण द्या अन्यथा पळता भुई थोडी करू असा इशारा जरांगेंनी सरकारला दिलाय. तर राज्यभरामध्ये मराठा सेवकांची नियुक्ती करणार असल्याची घोषणा देखील जरांगेंकडून करण्यात आली आहे. ठाण्यात वाहन वाहन चालकांना सिग्नलच्या प्रतीक्षेत उभे असताना उन्हाचा त्रास जाणवू नये म्हणून महानगरपालिकेतर्फे गोखले रोडवरून तीन हात नाक्याकडे जाणाऱ्या मार्गिकेवर जाळीचं आच्छादन टाकण्यात आलंय. महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या निर्देशानुसार हा उपक्रम राबवण्यात आलाय. या जाळीमुळे वाहन चालकांना काही प्रमाणात उन्हापासून दिलासा मिळणार आहे. अतिक्रमण काढल्यानंतर उपलब्ध झालेल्या जागेमध्ये हिरवळ फुलवण्याचा प्रयोग मुंबई महानगरपालिकेने केलाय. प्रभादेवीतील एस एल मटकर मार्गावर एकोणचाळीस अनधिकृत बांधकामं हटवल्यानंतर या मार्गाचं रुंदीकरण करण्यात आलं. त्याचबरोबर रस्त्यालगत उपलब्ध असलेल्या खुल्या जागेमध्ये विविध झाडांची दोनशे पेक्षा अधिक रोपटी लावून हा महामार्ग हिरवागार करण्यात आला आहे. सागरी किनारा मार्गालगतच्या भराव भूमीवर हिरवळ तयार करण्यासाठी पालिका प्रशासनानं कंपन्यांकडून अर्ज मागवले होते. त्याला पाच मोठ्या कंपन्यांनी प्रतिसाद दिलाय. त्याकरिता पालिका प्रशासनानं चारशे कोटी रुपयांची भांडवली गुंतवणूक करण्याची क्षमता असलेल्या कंपन्यांकडून अर्ज मागवलेले होते. यवतमाळच्या पुसद आगारात नव्यानं दाखल झालेल्या शंभर लालपरीचे मंत्री इंद्रनील नाईक यांच्या हस्ते लोकार्पण झालेलं आहे. यावेळी बसेसची पाहणी करून इंद्रनील नाईक यांनी एसटी बस चालवली. दरम्यान त्यांच्या पत्नी मोहिनी नाईक यांनीही बसमधून प्रवास केला आहे. दादासाहेब खिंडकरच्या जीवाला धोका असल्याचं पत्र खिंडकरच्या पत्नीनं कारागृह अधीक्षकांना दिलंय. वाल्मिक कराड आणि खिंडकर एकाच कारागृहात आहेत, त्यामुळे वाल्मिक कराडकडून जीवाला धोका असल्याचं पत्रात उल्लेख करण्यात आलाय.
जलदिनानिमित्त जनजागृतीचं उत्तम उदाहरण म्हणजे अकोला जिल्ह्यातील कान्हेरी सरप हे गाव आहे. शहराजवळ असलेल्या पंधरा हजार लोकवस्तीचं कान्हेरी सरप हे गाव आता दुष्काळमुक्त झालंय. ग्रामस्थांनी एकत्र येत गावातील नदीचं श्रमदानातून खोलीकरण केलं. त्याचबरोबर विहिरीची सफाई तसंच शेततळही बांधण्यात आलंय. त्यामुळे गावकऱ्यांसाठी पाण्यासाठीची होणारी भटकंती थांबणार आहे. जागतिक जलदिनानिमित्त समर्थ विद्यालयातील विद्यार्थ्यांनी भंडारा जिल्ह्यातील लाखानी शहरातून रॅली काढली. दरम्यान हातात बॅनर घेऊन विद्यार्थ्यांनी पाणी अडवा पाणी जिरवा असा संदेश दिलाय. कळंबोलीमध्ये लोखंड पोलाद बाजाराच्या इमारतीमध्ये पनवेल प्रादेशिक परिवहन विभागाचे आरटीओचं कार्यालय सुरू होणार आहे. हे कार्यालय काही दिवसांमध्ये स्थलांतरित होऊन खारघरमध्ये सेक्टर छत्तीस मध्ये सुरू होणार आहे. राज्यात उन्हाची तीव्रता वाढू लागल्यानं उष्माघाताच्या रुग्णसंख्येमध्ये वाढ झाली आहे. आतापर्यंत उष्माघाताचे एकवीस रुग्ण आढळून आलेत. यामध्ये गडचिरोली जिल्ह्यात सर्वाधिक चार रुग्ण असून बुलढाणा, नागपूरमध्ये प्रत्येकी तीन रुग्ण तर पालघर आणि लातूर जिल्ह्यामध्ये दोन रुग्ण आढळले. नांदेडमध्ये जीबीएसचे चार नवे रुग्ण आढळलेत. यात तिघांची प्रकृती स्थिर आहे तर एकाची चिंताजनक आहे. तसंच एक रुग्ण अल्पवयीन असल्याची माहिती मिळते. या रुग्णांवर शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. नांदेडमधील दुहेलीमध्ये पाण्याच्या शोधामध्ये असलेले दोन अस्वल विहिरीमध्ये पडले. यापैकी एका अस्वलाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. दरम्यान आठ तासाच्या प्रयत्नानंतर एका अस्वलाला बाहेर काढण्यात वन विभागाला यश आलंय. सांगलीतील एतवडे खुर्द गावात वारणा नदी काठावर एका शेतामध्ये मगरीची तब्बल बत्तीस अंडी आढळून आली आहेत. बबन पाटील हे शेतामध्ये गेले असता त्यांना आपल्या शेतामध्ये एका खड्ड्यात अंडी निदर्शनाखाली आल्यानंतर त्यांनी गावातील पोलीस पाटील आणि वन विभागाला याची माहिती दिली आणि यानंतर वन विभागाकडून या अंड्यांना संरक्षण देण्यात आले. पुण्यात बापानेच पोटच्या मुलाची हत्या केली आहे. पत्नीसोबत झालेल्या भांडणात बापानेच आपल्या तीन वर्षीय चिमुकल्याची हत्या केली. हत्येनंतर चिमुकल्याचा मृतदेह जंगलात फेकून दिला. या प्रकरणी आरोपी बापाविरोधात पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जालन्यात एका वीस वर्षीय विवाहितेवर सामूहिक अत्याचार करण्यात आला. शेतात लाकडं आणण्यासाठी गेली असता तिच्यावर अत्याचार करण्यात आला. या प्रकरणी तिन्ही आरोपींना ताब्यात घेण्यात आले. आरोपींना चोवीस मार्च पर्यंतची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. नौपाडा पोलिसांनी गहाळ झालेले तब्बल एकशे एक मोबाईल नागरिकांना परत केलेत. नागरिकांनी मोबाईल गहाळ झाल्याबाबतच्या तक्रारी दिलेल्या होत्या. या प्रकरणी सायबर कक्षानं आणि पोलिसांच्या मदतीनं मोबाईल मालकांना मोबाईल सुपूर्द करण्यात आले. मागेल त्याला सोलार पंप योजना धाराशिवात फक्त कागदावरच असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. सतरा हजार शेतकऱ्यांना पैसे भरूनही सोलार पंप मिळालेले नाहीयेत. तर एकसष्ट हजार शेतकरी सोलार पंपासाठीच्या ऑनलाईन प्रक्रियेमध्ये अडकलेत. तसंच सोलार पंप कंपनी निवडणं, स्पॉट सर्वेही रखडलेत. परिणामी पाण्याअभावी पिकं आणि फळबागा करपू लागल्यात.
पंढरपूर एसटी बसस्थानकातील स्वच्छतेच्या मागणीसाठी राष्ट्रवादी शरद पवार पक्षातील महिला आघाडीनं आंदोलन केलं. बसस्थानकामध्ये अस्वच्छता तसंच महिलांचे दागिने चोरी होण्याचं प्रमाण वाढल्यामुळे सुरक्षेसाठी पोलीस बंदोबस्त करण्याची मागणी करण्यात आली. उल्हास नदीच्या प्रदूषणाविरोधात माजी नगरसेवकांनी जन आंदोलन सुरू केलंय. माजी नगरसेवक नितीन निकम आणि उमेश बोरगावकर यांनी मुंडन करून आंदोलन केलंय. नदी प्रदूषण मुक्त करण्यासाठी मागील आठ वर्षांपासून पाठपुरावा करूनही प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करण्यात आलाय. अकोला शहर जिल्ह्यातील बाभुळगाव जवळील राष्ट्रीय महामार्गावर ट्रक आणि कारचा भीषण अपघात झाला. ट्रक आणि कार हे भरधाव वेगानं अमरावतीच्या दिशेने जात होते. दरम्यान कार चालकाचं नियंत्रण सुटल्यानं अपघात झालाय. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र वाहनाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. जळगावमधील छत्रपती शिवाजी महाराज उड्डाणपुलाच्या उतारावर उभा ट्रक अचानक मागच्या बाजूला धावल्यानं भीषण अपघात झाला. या अपघातात ट्रकच्या मागे उभ्या असलेल्या तीन प्रवासी रिक्षा तसंच दोन दुचाकी पूर्णपणे दबल्यानं मोठं नुकसान झालंय. या घटनेमध्ये एका रिक्षातील प्रवासी जखमी झालाय. वाशिममध्ये दोन दिवसीय शेतमाल विक्री महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. महोत्सवात दीडशे पेक्षा अधिक शेतकरी आणि महिला बचत गटांनी स्टॉल्स लावलेत. महोत्सवामुळे शेतकऱ्यांना थेट बाजारपेठ उपलब्ध होतीये, त्यामुळे महोत्सवाला शेतकऱ्यांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. वाशिम जिल्ह्यातील खरीपातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाकडून मुदत मदत निधी मंजूर करण्यात आला. एकतीस ऑगस्ट ते चार सप्टेंबर आणि एकवीस ते तेवीस सप्टेंबर दरम्यान झालेल्या अतिवृष्टीमुळे तब्बल त्रेपन्न हजार हेक्टरवर पिकांचं नुकसान झालंय. त्यामुळे पासष्ट हजार शेतकरी बाधित झाले होते आणि यानंतर तब्बल सात महिन्यांनी अखेर शासनाकडून मदत जाहीर झाली आहे. धुळ्यामध्ये पारंपरिक पद्धतीनं गहू काढणीला सुरुवात झाली आहे. जिल्ह्यात यंदा सर्वाधिक गहू पिकाची लागवड रब्बी हंगामात झाली आहे. चव्वेचाळीस हजार हेक्टरवर शेतकऱ्यांनी गहू लावलाय. गव्हाला चांगला भाव मिळावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. मशीननं गहू काढल्यास मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय, त्यामुळे पारंपरिक पद्धतीनं गहू काढला जातोय. नांदेड जिल्ह्यातील बिलोलीमध्ये जोरदार वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला. यामुळे शेतकऱ्यानं तीन एकरावर फुलवलेली शेवग्याची बाग पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे. दरम्यान शासनानं तात्काळ पंचनामा करून आधार द्यावा अशी मागणी शेतकरी करतायत.